मुंबई कांदिवली येथील ठाकूर श्याम नारायण पदवी कॉलेजचे मीडिया विभाग प्रमुख प्राध्यापक Pramod gaykwad यांना त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल दैनिक आधुनिक केसरीचा आयडॉल महाराष्ट्र पुरस्कार जाहीर झाला आहे. शेतकरी कुटुंबातून, विशेषतः ग्रामीण भागातून येऊन स्वकर्तृत्वावर पत्रकारितेचे उच्च शिक्षण घेऊन शिक्षण क्षेत्रात अल्पावधीतच स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे प्राध्यापक प्रमोद गायकवाड यांचा प्रेरणादायी प्रवास सर्वांसमोर आलाच पाहिजे असा विलक्षण आहे. प्राध्यापक प्रमोद गायकवाड यांना दैनिक आधुनिक केसरीचा आयडॉल महाराष्ट्र 2025 पुरस्कार जाहीर झाला. त्यानिमित्त त्यांचा इथपर्यंतचा प्रेरणादायी प्रवास कसा आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात आधुनिक केसरी. मंडळी, प्राध्यापक प्रमोद गायकवाड यांचा जन्म तिदगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांची आई बेबीनंदा व वडील अर्जुन यांनी त्यांना लहानपणापासूनच चांगले शिक्षण व चांगले संस्कार दिले. त्यांचे शालेय शिक्षण कल्याण येथील गायत्री विद्यालय व बदलापूर येथील द्वारकाबाई गणेश नाईक विद्यालय येथे झाले. दहावी नंतर 11वीसाठी अंबरनाथ येथील महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालय व 12वीसाठी अंबरनाथ येथील भाऊसाहेब परांजपे कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेतला. त्यानंतर मीडियाच्या शिक्षणासाठी त्यांनी उल्हासनगर येथील CHM महाविद्यालय येथे bachelor of mass media BMM शाखेला प्रवेश घेऊन मीडियाची पदवी घेतली. छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम विभाग येथे पत्रकारितेमध्ये पदव्युत्तर शिक्षण म्हणजेच MA MCJ आणि MPhil MCJ मीडियाचे उच्च शिक्षण पूर्ण केले. UGC net परीक्षाही त्यांनी पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण केली. हे विशेष. सर्वोच्च पदवी म्हणजे डॉक्टरेट. सध्या ते PhDचा प्रबंध सादर करण्याच्या शेवटच्या टप्प्यात आहेत. दरम्यान त्यांनी काही काळ लोकमत, तरुण भारत, लोकसत्ता इत्यादी वृत्तपत्रांमध्ये वार्ताहर व उपसंपादकपदीही काम केले. तसेच Ramoji Film City Hyderabad येथील ETV Marathi वाहिनीमध्ये कार्यकारी निर्माते म्हणूनही काम केले. त्यानंतर ठाणे येथील VPM Joshi Bedekar कला व वाणिज्य महाविद्यालय येथे लेक्चरर म्हणून एक वर्ष, उल्हासनगर येथील SST college येथे BMM lecturer म्हणून 4 वर्ष, विक्रोळी येथील Vikas महाविद्यालय येथे BVoc media विभाग प्रमुख म्हणून 5 वर्ष, कळंबोली पनवेल येथील KLE महाविद्यालय येथे BMM lecturer म्हणून 1 वर्ष अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. मुंबई विद्यापीठाच्या BMM व BVoc media अभ्यासक्रमाच्या वेगवेगळ्या बैठकांना त्यांना उपस्थित राहण्याची संधी मिळाली.
तसेच असोसिएशन ऑफ फिल्म सोसायटी या राष्ट्रस्तरीय संघटनेच्या विकास कॉलेज फिल्म क्लबचे अध्यक्षपदी काम करण्याची संधी त्यांना मिळाली. पत्नी साधना व कुटुंबाचे सहकार्य असल्यामुळं वेगवेगळ्या जबाबदाऱ्या ते पार पाडू शकले. त्यांच्या गुणवत्तेच्या जोरावर आजपर्यंत 2 राष्ट्रीय स्तराचे आणि एक आंतरराष्ट्रीय स्तराचं असे एकूण 3 पेटेंट त्यांना मीडिया संशोधनासाठी प्राप्त झाले. त्यांच्या यशस्वीतेचा आलेख पुढे पुढे वाढतच गेला. राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय संशोधन परिषदांमध्ये अनेक संशोधन सादरीकरण आणि शोधनिबंध प्रकाशित झाले. पुणे येथे MIT WPच्या राष्ट्रीय शिक्षक चर्चासत्रात सहभाग, पुणे येथे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सहभाग, साम टीव्हीच्या अनेक महत्त्वाच्या चर्चासत्रात सहभाग, यशदा पुणे येथील राज्यस्तरीय मीडिया कार्यशाळेत सुद्धा सहभाग, मुंबई येथील अनेक महाविद्यालयांमध्ये बाह्य परीक्षक म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. झेवियर्स कॉलेज मुंबई येथे सन्माननीय अतिथी आणि वक्ते म्हणून आमंत्रित, अनेक सेमिनार, करिअर फेअरसाठी प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित, मुख्य समन्वयक, प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सादरीकरण, अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान उल्हासनगर सप्रेम स्वयंसेवी संस्था कल्याण संघटनेचे कार्यकारी सदस्य म्हणूनही त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे. DGMC Malad येथे प्रभावी संशोधन पद्धतीवर आपत्कालीन प्रशिक्षण कार्यक्रम, video documentary making, in house वृत्तपत्र निर्मिती, विद्यार्थ्यांसाठी माध्यम औद्योगिक भेटीचे आयोजन आणि माध्यम तज्ज्ञ सत्राचे आयोजन इत्यादी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या प्राध्यापक प्रमोद गायकवाड हे पार पाडत आहेत. आजवर त्यांची ISBN क्रमांकाची 10 पुस्तके प्रकाशित आहेत. मानक नियतकालिकांमध्येही त्यांनी अनेक संशोधनात्मक लेख प्रसिद्ध केले. UGC care listed जर्नलमध्येही त्यांचा एक लेख प्रसिद्ध झाला आहे. याशिवाय यावर्षी पहिल्यांदाच त्यांना सोशल मीडिया मार्केटिंगच्या डिजिटल डिव्हाइसचं पेटेंट मिळालं आहे. याशिवाय ते मुंबई विद्यापीठात मीडिया पदवी अभ्यासक्रमाच्या काही विषयाचे पेपर सेटर, परीक्षक, अनुवादक आहेत. त्यांच्या अध्यापनाचे हे 14वे वर्ष आहे. थोडक्यात प्रमोद गायकवाड यांची कथा म्हणजे मीडियाचे अयशस्वी विद्यार्थी ते एक यशस्वी मीडिया एज्युकेटर असे आहे. लहानपणापासूनच त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान बुद्ध यांचा मोठा प्रभाव आहे. Doctor V L. Dharurkar, doctor Sudhir Gavhane, Suresh Puri sir, Baba Gade sir, Jaydev Dole sir, doctor Shriram Nikam यांच्या आशीर्वादामुळे त्यांना शैक्षणिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनातही मोठी झेप घेता आली. प्राध्यापक प्रमोद गायकवाड यांच्या शैक्षणिक कार्याची घोडदौड अविरतपणे सुरूच आहे. त्यांच्या या यशाला दैनिक आधुनिक केसरीचा मानाचा मुजरा.
व पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या प्राध्यापक प्रमोद गायकवाड यांचा हा प्रवास खरोखर अनेकांना प्रेरणा देणारा आहे. तुम्हाला त्यांचा हा प्रवास कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या आधुनिक केसरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.